Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार, पी के न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. अल्पवयीन मुलीवरील अत्याचार करणाऱ्या नराधमास कठोर कारवाई करावी, सकल मराठा समाजाची मागणी. शिरोली पुलाची, तालुका हातकणंगले, पेठवडगाव. महिला आणि अल्पवयीन मुलीवरील अत्याचाराचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असून माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटना महाराष्ट्रात घडत आहेत. यामध्ये बदलापूर येथील ताजी घटना असतानाच कोल्हापूर जिल्ह्यातील से तसेच सांगली येथील अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या नराधमांना नराधमांना कठोरातील कठोर शिक्षा देण्यात यावी, यासाठी वडगाव सकल मराठा समाजाच्या वतीने नगरपालिका चौकात आणि पोलीस ठाण्यासमोर जोरदार घोषणाबाजी करून वडगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भीमगोंडा पाटील, उपनिरीक्षक गिरीश शिंदे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी सकल मराठा समाजाचे विजयसिंह शिंदे, डॉक्टर अभय यादव, सुहास जाधव, मोहन शिंदे, राजेंद्र जाधव, रणजितसिंह पाटील, अभिजित पाटील, सौरभ पाटील, सचिन पाटील, दादा पाटील, शामराव पाटील, सुनील पाटील, दीपक पाटील, भीमराव पाटील, गुरुप्रसाद शिंदे, प्रवीण पाटील, सनी पाटील, ज्ञानेश्वरी पाटील, पूजा पाटील यांच्यासह मराठा समाज बांधव उपस्थित होते.
समाजात ज्या काही मुली आता असुरक्षित झालेल्या आहेत आणि महिला, आता महिला आणि मुलींपेक्षा लहान मुली देखील समाजात असुरक्षित आहेत असं आम्हाला वाटतंय. आणि तर ह्या सर्वांसाठी सर्व नागरिकांनी एकत्र यावं आणि यावर योग्य ती कारवाई पोलिसांनी व समाजाने व राज्यकर्त्यांनी करावी अशी आमची विनंती आहे.